नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला माहितीच असेल की M P S C मार्फत ज्या काही भरती प्रक्रिया राबवण्यात येतात त्यांचा जर तुम्ही ॲव्हरेज कालावधी पाहिला तर तो दीड ते दोन वर्षांचा होऊन गेला. म्हणजे एखादी जाहिरात आल्यापासून तुमची नियुक्ती होईपर्यंत तुम्हाला नक्कीच दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी हा लागणार आहे. म्हणजे विचार करा, जी भरती प्रक्रिया आधी कोविडच्या आधी एक एक वर्षांमध्ये होत होती तर त्यालाच आता दोन दोन वर्ष लागायला लागलेले आहेत. मग काही न्यायालयीन प्रकरणं चालतात, लवकर आन्सर की येत नाही, लवकर रिझल्ट लागत नाही, शुद्धीपत्रक येत नाही, आरक्षणाचा काही घोळ असतो. तर या सर्व गोष्टींमध्ये जे आहे तर ते M P S C गुरफटच चाललं होतं. तर ही भरती प्रक्रिया जलद होण्यासाठी लवकरच एक अभ्यासगट स्थापन केला जाणार आहे, अशी माहिती संबंधित विभागाचे मंत्री आशिष शेलार यांनी जी आहे तर ती दिलेली आहे. काय माहिती आहे तर ते पाहूया. बघा, न्यूज पण आलेली आहे. भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी अन्य राज्यातील पद्धतीचा अभ्यास, राज्य सरकारचा अभ्यासगट स्थापन करण्याचा निर्णय. बघा, लोकमत लोकसत्तामध्ये पण आलेली आहे. नोकरीची भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी अन्य राज्यातील भरती पद्धतीचा अभ्यास अभ्यासगट स्थापन करणार. बघा, हे महासंवाद हे गव्हर्नमेंटचं ऑफिशियल असतं मित्रांनो. गव्हर्नमेंटच्या ज्या काही न्यूज असतात तर इथं येत असतात महाराष्ट्र शासनाच्या. बघा, माहिती व जनसंपर्क संचालनालय यांनी पण माहिती दिलेली आहे. M P S C द्वारे विविध विभागातील रिक्त पद भरतीस गती देणार, माहिती व तंत्रज्ञान मंत्री doctor Ashish Shelar sorry advocate Ashish Shelar यांची ही माहिती तरी माहिती त्यांनी दिलेली आहे. नेमके काय त्यांनी सांगितलेले या सर्व गोष्टी पाहूया. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आपल्याला हे पूर्ण माहिती भेटेल. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरती प्रक्रिया सुलभ आणि वेळेत पार पाडण्यासाठी विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये याच्यासाठी राज्य शासन ठोस पावले उचलत आहे. शासनाच्या विविध विभागातील रिक्त पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून भरती भरण्यात येतात. ही पदभरती गतीने करण्याबाबत आणि मल्टी कॅडर भरती प्रक्रियेत प्रतीक्षा यादी बाबत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला विनंती करण्यात येईल. म्हणजे आता प्रतीक्षा यादीचा काय गोळ आहे तो मी तुम्हाला पुढे सांगतो. पहिले काय आहे की भरती प्रक्रिया जलद व्हावी याच्यासाठी एक अभ्यास गट म्हणजे एक समिती म्हणा तुम्ही, एक समिती जी आहे तर ती स्थापन करण्यात येईल. अशा पद्धतीचा जो प्रश्न आहे तर तो प्रश्न विचारण्यात आला होता माहिती व तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांना, आणि त्यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेवर जे आहे तर ते उत्तर इथं दिलेलं आहे. याच्यामध्ये पहिलं काम ते करणार आहेत की आयोगाच्या सदस्यांची रिक्त पद, पहिले शासनाची रिक्त पद नंतर भरले तरी चालते, पहिले तुम्ही आयोगाची रिक्त पद भरला की ज्याच्यामुळे इंटरव्ह्यूला प्रोसेस लांबते, बाकीच्या गो-, गोष्टींना प्रोसेस लांबते. ही एक गोष्ट आहे. राज्यातील भरती प्रक्रियेत होणारा विलंब टाळण्यासाठी, प्रक्रिया अधिक गतिमान करण्यासाठी अन्य राज्यातील पद्धतींचा अभ्यास करण्याबाबत एक अभ्यासगट स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मग हा अभ्यासगट काय करेल की बिहारमध्ये कशी एक्झाम होते, राजस्थानमध्ये कशी होते, कर्नाटकमध्ये कशी होते, झारखंडमध्ये कशी होते, तर या सर्व बाबी तिथं अभ्यासल्या जातील. या अभ्यासातून राज्यातील भरती प्रक्रियेत सुधारणा करून ती कालबद्ध व पारदर्शक करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे.
पुढे आहे प्रतीक्षा यादी. नेमकं प्रतीक्षा यादीचं काय मॅटर आहे तर ते पण आपण इथं समजून घेऊया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होणाऱ्या भरती प्रक्रियेमध्ये मेन काय असतं की जी मल्टी कॅडर परीक्षा होते, फॉर एक्झाम्पल वेगवेगळ्या पदांसाठी आपण पाहतो की वेगवेगळी परीक्षा ही एकाच वेळी ते कंबाईन परीक्षा घेतात, राज्यसेवेमध्ये पण खूप साऱ्या पदांसाठी परीक्षा घेतात. तर याच्यामध्ये नेमकं काय होत आहे की प्रतीक्षा यादीला प्रॉब्लेम येत आहे. तसेच खूप सारे न्यायालयीन प्रकरणं पण येतात. न्यायालयीन प्रकरण तुम्हाला माहिती आहे, खूप सारे कोर्टची आता लिपिकची केस चाललेली आहे, खूप सारे प्रकरणं न्यायप्रविष्ट प्रकरणं कमी होतील. तर या सर्व गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आता मेन मुद्दा जो आहे ना तर तो प्रतीक्षा यादीचा आहे, वेटिंग लिस्टचा आहे. तुम्ही पाहिलं असेल नुकतीच तलाठीची जी वेटिंग लिस्ट लागली तर त्याला पुन्हा आणखी सहा महिन्याचं एक्सटेन्शन देण्यात आलं. सरळ सेवेमध्ये वेटिंग लिस्ट लागते, परंतु MPSC मध्ये जी वेटिंग लिस्ट असते MPSC मध्ये मल्टी कॅडरसाठी वेटिंग लिस्ट लागत नाही. म्हणजे जे अनेक पदांसाठी भरती प्रक्रिया घेतली जाते ना तर त्याच्यासाठी वेटिंग लिस्ट नसते. तर वेटिंग लिस्ट का नसते तर याचे उत्तर त्यांनी दिलेले आहे बघा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग ही भारतीय संविधानातील स्वायत्त संस्था असल्यामुळे आयोगाच्या स्तरावरून परीक्षेची कार्यपद्धती व परीक्षेसाठी प्रतीक्षा याद्या ठेवण्याच्या अनुषंगाने सर्व निर्णय घेण्यात येतात, हे आयोगच ते घेतो. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सन दोन हजार चौदाच्या कार्यनियमावलीनुसार परीक्षेसाठी कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. संवर्गनिहाय स्वतंत्र परीक्षा घेण्यात आली असती तर त्याच्यासाठी प्रतीक्षा यादी ठेवण्यात येते. म्हणजे फॉर एक्झाम्पल फक्त पी एस आय साठी घेतली परीक्षा तर त्याच्यासाठी आपल्याला प्रतीक्षा यादी घेण्यात येऊ शकते. परंतु बहुसंवर्गांसाठी म्हणजे पी एस आय साठी एकच परीक्षा, एस टी आय साठी एकच परीक्षा, एस ओ साठी एकच परीक्षा, एस आर साठी एकच परीक्षा, तर असे बहुसंवर्गासाठी मिळून जेव्हा एक सामायिक परीक्षा घेण्यात येते त्यासाठी प्रतीक्षा यादी ठेवण्यात येत नाही. हा एक महत्वपूर्ण त्यांनी इथं गोष्टी सांगितलेली आहे. आणि ही बातमी म्हणजे ही न्यूज त्यांनी कुठून सांगितलेली आहे की राज्यसेवा परीक्षा करता आयोगाच्या कार्यनियमावलीतील क्रमांक दहा मधील आठ अ नुसार प्रतीक्षा यादी ठेवण्यात येत नाही, राज्यसेवेसाठी देखील ठेवण्यात येत नाही असं म्हटलेलं आहे. तर हा नियम कोणता आहे बघा, तर हा MPSC नियम आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं बघा आठ अ, त्यांनी इथं सांगितलेलं आहे ना कार्यनियमावली क्रमांक दहा मधील आठ अ, तर हा दहा मधील आठ अ बघा आठ ए काय म्हटलेलं पाहूया. In case of recruitment by competitive examination whereas multiple cadre post multiple cadre post are involved, the reserve list shall not be maintained. त्यांनी काय सांगितलेले की रिझर्व्ह लिस्ट नसेल पण जर जर सिंगल गोष्ट असेल, the post fallen vacant due to non acceptance of the offer of appointment by the candidate recommended shall be filled subsequent competitive examination. जर जागा रिकामी राहिली तर भविष्यात तिथून परत परीक्षा घेण्यामधूनच ती पदं जी आहेत तर ती भरली जावे.
When only single cadre is involved for the selection by competitive examination, the reserve list shall be maintained for the period of one year. म्हणजे जर एकाच पदासाठी जर परीक्षा घेण्यात आली असेल तर तिथं प्रतीक्षा यादी ती ठेवण्यात येऊ शकते. आणि प्रतीक्षा यादीचा कालावधी किती असणार आहे? प्रतीक्षा यादीचा कालावधी हा एक वर्षाचा असू शकतो. इथं त्यांनी स्पष्ट अशी माहिती दिलेली आहे. तर या नियमामध्ये बदल करण्यात आला तर भविष्यात देखील आपल्याला mpsc मध्ये वेटिंग लिस्ट जी आहे तर ती बघायला मिळू शकते आणि वेटिंग लिस्टच्या माध्यमातून बाकीच्या उमेदवारांना देखील इथं संधी जी आहे तर ती इथं मिळत राहील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.